पुष्प 28. अग्निहोत्र राखेचे रोजच्या जीवनातील उपयोग. पिण्याचे पाणी कडू, तुरट, अशुद्ध असेल अथवा रेग्युलर नळाच्या अथवा आरोच्या पाण्यात एक मूठभर अग्निहोत्र पावडर पिण्याच्या पाण्याच्या हंड्यात किंवा पिंपात मिसळावी. पावडर जेव्हा तळास जाऊन बसेल तेव्हा वरील स्वच्छ पाणी आपण पिण्यासाठी वापरू शकतो. तसेच हे पाणी स्वयंपाक करण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. हे पाणी शुद्ध, प्रदूषणरहित, रोगजंतुरहित असण्याबरोबर मधुर होऊन जाते, अल्कलाईन होते. दुसरा उपयोग आहे फळभाज्या, फळे, पालेभाज्या, ड्रायफ्रूट्स इत्यादींवर आज अत्यंत घातक रसायनं फवारली जातात. या रसायनांचा दुष्परिणामसुद्धा आपण अग्निहोत्र भस्माच्या सहाय्याने दूर करू शकतो. आपण आणलेले हे सर्व जिन्नस आपण पाण्यामध्ये ठेवावेत आणि त्यावर भस्म टाकावे आणि अर्धा ते 1 तास आपण आणलेली फळं, भाज्या, पालेभाज्या किंवा ड्रायफ्रूट्स त्या पाण्यात, भस्माच्या पाण्यात तसंच ठेवावं आणि नंतर ते स्वच्छ पाण्याने धुवून वाळवून स्टोअर करून ठेवावे. असे केल्यास सर्व पदार्थांवरील केमिकल्स दूर होण्यास मदत होते. तिसरा उपयोग आहे दंतमंजन स्वरूपात भस्म अत्यंत उपयोगी आहे. दात स्वच्छ करण्यासाठी व हिरड्यांचे आरोग्य सर्वोत्तम राखण्यास सर्वश्रेष्ठ अशी अग्निहोत्राची राख आहे. राख अल्कलाईन असल्याने तोंडातील लाळ व लाळा ग्रंथीचे आरोग्य व्यवस्थित राहते. रोगजंतू अशा लाळेत जिवंत राहू शकत नाहीत. फेस निर्माण करणारे सर्व टूथपेस्ट हे लाळ ॲसिडिक करतात. लाळ ॲसिडिक झाली असता पचनशक्ती कमी होते, तसेच रोगजंतू वाढतात, त्यामुळे विविध आजारांना सामोरे जावे लागते. चौथा उपयोग आहे लोणचे, मोरंबा, चटणीचे जार किंवा बरणीच्या वरच्या भागावर अग्निहोत्र पावडरचा पातळसा थराचा शिडकाव करावा. लोणचे, मुरंबी यांना बुरशी लागत नाही, त्यांची चवही वाढते. नंतरचा उपयोग आहे अन्नधान्य डाळींची साठवण करण्यासाठी अग्निहोत्र भस्माचा अत्यंत चांगला उपयोग होतो. अन्नधान्य डाळीची साठवण करून ठेवायची असल्यास त्यांना उन्हात चांगल्या रीतीने वाळवून घ्यावे. 10 किलोसाठी 1 चमचा या प्रमाणामध्ये अग्निहोत्र पावडर मिसळून भरून ठेवावी. धान्य डाळींमध्ये कीड अथवा अळ्या होत नाहीत, अन्नधान्य सुरक्षित राहते. तसेच धान्याची प्राणशक्तीसुद्धा वाढते. अंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा आपण अग्निहोत्र भस्म 1 चमचा टाकून अंघोळ केल्याने त्वचा रोगांपासून आपला बचाव होऊ शकतो. ढेकणांपासून जर त्रस्त असाल तर पलंगास ढेकणापासून मुक्त करावे आणि त्याच्या चारी पायांच्या सभोवताली अग्निहोत्र पावडरची गोलाकार रांगोळी घालावी. ढेकूण पलंगावर चढत नाहीत.
पावसाळ्यात मुंग्यांचे थवेच्या थवे निघतात. जिथे मुंग्या झाल्या तिथे अग्निहोत्र पावडरचा छिडकाव करावा, मुंग्या निघून जातात. मातीचा कस वाढवण्यासाठी राख मदत करते. बागेतील मातीत तसेच शेतातील मातीत आपण अग्निहोत्राची राख पेरून आपण मातीची कस वाढवू शकतो. तसेच आपली रोजची भांडी स्वच्छ करण्यासाठी सुद्धा आपण राखेचा वापर करू शकतो. अशा प्रकारे अग्निहोत्र भस्माचे विविध उपयोग आहेत जे आपण दैनंदिन जीवनात रोजच करू शकतो. माधवाश्रम भोपाळ येथील अग्निहोत्र चिकित्सा पुस्तकात अग्निहोत्र भस्मापासून विविध औषधी कसे तयार करावेत आणि त्यांचे प्रयोग कसे करावेत हे अत्यंत सोप्या भाषेत स्पष्ट केले आहे. अग्निहोत्र चिकित्सा हे पुस्तक प्रत्येक घरात संग्रही असावे. सध्या बाजारात 100 रुपये घेऊन गेलो तर तेही 10 रुपये असल्यासारखेच वाटतात. ते पाहता अगदी कमीत कमी किमतीत म्हणजे साधारणतः 20 ते 30 रुपये इतक्या कमी किमतीत उपलब्ध असणारे अग्निहोत्र चिकित्सा हे छोटेसे पुस्तक पाहून माधव आश्रमाच्या कार्यप्रणालीसमोर आदराने मन नतमस्तक होते. धन्यवाद.